नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये न नवीन नवीन बदल होत आहेत. तर मित्रांनो, आता महत्त्वाचे नवीन बदल काय झालेले आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहात. तर मित्रांनो, याआधी या चॅनलवरती आपण जर नवीन आला असाल तर या चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करून ठेवावे, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, आता माझी लाडकी बहीण योजनेमध्ये कोणते कोणते नवीन नियम बदलले आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, लाडकी बहीण योजना अर्थसंकल्पात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेचा शासन निर्णय आल्यावर महिलांकडून कागदपत्राची जुळवाजुळव सुरू सुरू झाली. या योजनेतील अटी शिथिल केल्यानंतर या योजनेचा सुधारित शासन निर्णय आला. तर या शासन नवीन शासन निर्णयानुसार आता महिलांना फक्त खालील कागदपत्रांची आवश्यकता आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता, एक नंबरवरती आधार कार्ड लागेल, दोन नंबरवरती कोणत्याही बँकेचे पासबुक लागेल, तीन नंबरवरती डोमासाईल किंवा पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड किंवा पंधरा वर्षापूर्वीचे राशन कार्ड किंवा शाळा सोडल्याचा दाखवा दाखला किंवा टी सी जन्म प्रमाणपत्र. तर मित्रांनो, अर्ज करण्यासाठी वरील फक्त चार का कागदपत्राची आवश्यक आहे. तर लवकरच या योजनेसाठी नवीन पोर्टल उपलब्ध होणार आहे. तरी नवीन पोर्टल येताच तातडीने या योजनेचा ऑनलाईन अर्जाची नोंदणी पूर्ण करावी. तर मि तर येथे आता ऑनलाईन अर्जाची अर्ज करण्याची प्रक्रिया दिली आहे, ऑनलाईन अर्ज करावे. परंतु मित्रांनो, आता नवीन नियम आलेला आहे, आता ऑफलाईन पद्धतीने येथे अर्ज स्वीकारला जात आहे. तर यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता की आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अडचण भरण्यात येत आहे. तर प्रदेशाच्या धर्तीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या योजनेची घोषणा विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली होती. या योजनेसाठी एकतीस ऑगस्टची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मात्र या योजनेसाठी राज्य सरकारने एक वेबसाईट आणि मोबाईल ॲप तयार केले आहे. मात्र वेबसाईट आणि मोबाईल ॲप्सवर अर्ज भरत असताना काही अडचणी निर्माण येत आहे. तर मित्रांनो, येथे ऑफलाईन अर्ज स्वीकारण्याचा आदेशसुद्धा येथे जारी केलेला आहे. तर या योजनेची वेबसाईट सुरळीत सुरू नसली तरी ऑफलाईन पद्धतीने एकतीस ऑगस्टपर्यंत आलेले सर्व अर्ज स्वीकारले जाणार असल्याचे राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी म्हटले आहे. महिलांसाठी चांगली योजना राबवली असून या योजनेतून कुठलीही महिला वंचित राहणार नाही. त्यामुळे ऑफलाईन पद्धतीने देखील अर्ज स्वीकारले जाणार असल्याने यांचा महिलांना फायदा होणार आहे. तर मित्रांनो, आता येथे ऑनलाईन पद्धतीने आधी होते तर त्यामध्ये काही अडचणी निर्माण होन होत आहे. त्यामुळे राज्य सरकारने येथे पुन्हा येथे नियम बदलून येथे ऑफलाईन पद्धतीने येथे अर्ज घेण्यासाठी येथे सांगितले आहे. तर मित्रांनो, अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.